आतमध्ये गेले.
हा ना.
नवी मुंबईहून माथेरानमध्ये फिरण्यासाठी आलेल्या 10 मित्रांच्या ग्रुपमधील 3 तरुण शार्लोट लेकच्या पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुमित चव्हाण वय वर्ष 16, आर्यन खोब्रागडे वय वर्ष 19 आणि फिरोज शेख वय वर्ष 19 असं या तरुणांची नावं आहेत. ही घटना उघडकीस येताच माथेरान पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून माथेरान सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीनं शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. शार्लोट लेक परिसरात पाण्यात उतरण्यास स्पष्ट बंदी असूनही या तिघांनी धाडस करून पाण्यात उतरण्याचा प्रयत्न केला. हेच धाडस त्यांच्यासाठी जीवघेणं ठरल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते.
आतमध्ये गेले.
हा ना.
पुढे सेंटरला आहे अजून.
इकडे पाठी गेले, उतरून नाही.
उतरण आहे ना.
असे गेले.
ते आता जाते हळूहळू, अजून खाली जाते. रोप आहे बऱ्यापैकी आपला. ऐक ना, थोडा अजून तसं जा आणि नंतर मग खाली जा.
मग खाली जा.
उधर ही, उधर ही. तुम जाओ, तुम जाओ.
उधर ही, उधर ही सेम.
Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.